मी आज तुम्हाला मेथीचं पाणी करून दाखवणार आहे. बघा, आज मी मेथीची भाजी असते ना भाजी, हे बघा छान हिरवीगार कवळी कवळी भाजी, ती आता मी साफ करून घेतली. आता हिला थोडं बारीक करायची, म्हणजे काय असे मोठे मोठे असतं ना मग ते खाता येत नाही. आता मी कात्रीने थोडं बारीक करते आणि गरम पाण्यात टाकून देते, कारण काही औषध मारलेला असतो, फवारा मारलेला असतो, त्याच्याने गरम पाण्यात सगळं निघून जातं. थोडेसे बारीक केले ना छान होते, मग खाता पण येतं. शिजवायची नाही, फक्त उकळा उकळत्या पाण्यात टाकायची आणि बंद करायचं. नुसतं गरम पाण्यात टाकलं, काढून घ्यायची. गरम पाण्यातून काढले बघा, उकळवायचं नाही, फक्त गरम पाण्यातून काढायची. तव्यातच करायची, लोखंडी तवा. दोन पळी तेल टाकायचं. खोड मिरचीचं पाणी म्हटलं ना तर दोन पळ्या तेल टाकायचं. मिरची टाकायची आणि झाकण ठेवायचं. आता याच्यावर लसूण टाकायचं आणि एवढं मीठ टाकायचं आणि एवढा हिंग टाकायचं. याच्यात जिरं मोहरी असं काहीच टाकायचं नाही. खोड मिरचीचं पाणी म्हटलं ना तर फक्त methi, लसूण आणि मिरची एवढंच लागतं. जिरं बिरं टाकायचं नाही याच्यात, चव जाते. आणि आता ही भाजी अशी वरून टाकून द्यायची.
आणि याच्यावर हे पाणी ओतून द्यायचं. आपल्याला किती पाणी पाहिजे, रस्सा काला म्हणून खायला, भाताबरोबर खायला लागतं, तेवढं टाकायचं. मी एक ग्लास पाणी टाकलं आणि याच्यावर आता हे झाकण ठेवून द्यायचं पाच मिनटं. हे असं उकळू द्यायचं. पण ही भाजी तव्यातच करायची, दुसऱ्या भांड्यात करायची नाही, लोखंडी तव्यातच करायची. झाली बघा खोड मिरची. आता भाताबरोबर खा, कशाबरोबर खा, खूप छान लागते ही भाजी. हिला खोड मिरचीचं पाणी म्हणतात. एक ग्लास पाणी टाकला, अर्धा ग्लास पाणी राहिलं. आता ही भाजी ना वाटीमध्ये ओतून घ्यायची, नाही तर काळं पडेल. शिजेपर्यंत ती काळी नाही पडत, पण तव्यात ना ठेवलं ना झाकून की काळी पडेल ती, असा कलर राहणार नाही. भातावर खाऊन बघा तुम्ही, एवढी छान लागते ही भाजी. हे बघा मेथीची भाजी जास्त नाही घ्यायची, थोडीशी मेथीची भाजी घ्यायची. दहा बारा लसूणच्या कापड्या, पाच सहा मिरची सर्व उभी कापून घ्यायची. ती भाजी पहिलं धुवून घ्यायची आणि गरम पाणी असतं ना त्याच्यात परत धुवायची आणि मग चुलीवर लोखंडी तव्यावर टाकायची ही भाजी. लोखंडी तव्यावर मिरची, लसूण, हिंग टाकायचं फक्त आणि मीठ. खालीवर केलं का भाजी टाकून द्यायचं आणि भाजी थोडी गरम झाली का पाणी टाकायचं एक ग्लास. एक ग्लास पाणी टाकलं तर अर्धा ग्लास पाणी राहिलं शिजत. आणि आता मी ओतून घेतली तव्यामधून, आता अशी नशी राहील. एवढी छान लागते खायला, एकदम टेस्टी. भाकर, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, भात कशाबरोबरही खा, इतकी सुंदर लागते चव तर इतकी विचारू नका तुम्ही. कराल, करून बघा, खाऊन बघा आणि मग मला सांगा. आणि मला तुम्ही हे पण सांगा की चव कशी होती. चवीमुळे भाज्या सुंदर लागतात. त्याच्यात जिरं, मोहरी हे असं काही टाकलं असतं ना लगेच चव बदलली असते. मेथीची चव ही मेथीचीच चव लागली पाहिजे. आणि कमेंट करा आणि लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.